नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आणि जर मतदाता म्हणून तुम्हाला तुमची सर्व माहिती बघायची असेल व्यवस्थित, म्हणजे तुमचं नाव व्यवस्थित आहे का नाही बघायचं असेल किंवा नवीन जर तुम्ही अप्लाय केला असेल तर त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव आलं आहे का नाही लिस्टमध्ये, किंवा ज्या विभागामधून तुम्ही ते अप्लाय केलेलं आहे त्या विभागात तुमचं नाव लागलेलं आहे का नाही हे जर चेक करायचं असेल तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरू करूया. तुम्हाला सर्वात प्रथम गुगल क्रोमवरती यायचंय. आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला वोटर लिस्ट म्हणून या ठिकाणी टाईप करायचंय. टाईप केल्यानंतर या ठिकाणी बघा सर्च इन इलेक्ट्रोल रोल याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. या ठिकाणी बघा असं मतदाता सेवा पोर्टल ओपन होईल. याच्यामध्ये बघा तीन प्रकारे तुम्हाला तुमची माहिती बघता येते. Search by EPIC number E P C, ठीक आहे, epic number पाहिजे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला सर्च बाय डिटेल्स किंवा सर्च बाय मोबाईल करता येते. जर epic number माहीत नसेल तर तुम्हाला काय करायचंय, त्यासाठी आपल्याला सर्च बाय डिटेल्स मध्ये आपल्याला क्लिक करायचंय. तर सर्वात आपण सर्च बाय डिटेल्स वरती क्लिक करूया. या ठिकाणी बघा तुम्हाला जे आहे तुमचं सर्वप्रथम स्टेट जे आहे ते सिलेक्ट करायचंय. या ठिकाणी तुम्ही जाऊन तुमचं सिलेक्ट स्टेट करा, तुमची भाषा निवडा. या ठिकाणी निवडल्यानंतर या ठिकाणी काय करायचंय, पर्सनल डिटेल्स मध्ये बघा तुम्हाला तुमच्या वडिलाचं नाव, तुमचं स्वतःचं नाव पूर्ण, तुमच्या खाली रिलेटिव्ह नेम मध्ये वडिलांचं नाव टाकायचंय आणि खाली सिलेक्ट बर्थ डिटेल्स मध्ये किंवा एज मध्ये या दोन्हीपैकी एक सिलेक्ट करायचंय तुम्हाला. दोन्हीवरती केलं नाही तरी चालेल, एक सिलेक्ट करायचंय. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव टाकून घ्या, वडिलांचं नाव टाका आणि एज टाका. वरची माहिती भरून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करायचंय. त्यानंतर तुम्हाला तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचंय, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहात तुम्ही. त्यानंतर तुमच्या विधानसभा मतदारसंघ कोणता आहे ते पण सिलेक्ट करा. या ठिकाणी तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला क्लिक करायचंय. खाली बघा तुम्हाला कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा तुम्हाला व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचंय. या ठिकाणी बघा खाली सर्च केल्यानंतर डिटेल्स आलेले आहेत. माझ्या नावावर सर्च केल्यानंतर माझ्या नावाशी मिळते जुळते असे तीन नाव आलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव बघायचंय. या ठिकाणी बघा सिरियल नंबर मध्ये एक नंबरला माझं नाव असेल, त्या ठिकाणी epic number दिलाय. तुम्हाला तुमच्या नावासमोरील जे इपिक यू टी सी नाव दिलेलं आहे किंवा तुमच्या याच्यानुसार असेल तर epic number तो आहे तुमचा. तुम्ही तुमचं नाव व्यवस्थित चेक करून घ्यायचं याच्यामध्ये. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला समोर यायचंय सगळ्यात शेवटी. ठीक आहे, सगळ्यात शेवटी आल्यानंतर या ठिकाणी बघा ऍक्शन मध्ये व्ह्यू डिटेल्स दिलेले आहेत, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला तुमची सर्व माहिती दिसून जाईल. या ठिकाणी पहिल्यांदा तुमचं नाव असेल, त्यानंतर ठिकाणी नंतर सेकंड आडनाव असेल, वडिलांचं नाव असेल तुम्ही टाकलेलं, तुमचं वय असेल, जेंडर लिहिलेलं असेल, epic number सुद्धा आहे या ठिकाणी खाली. त्यानंतर बघा तुमचं तुम्हाला राज्य दिलेलं असेल या ठिकाणी. त्यानंतर मतदारसंघाचं नाव दिलेलं असेल, कॉन्स्टिट्यूशन नाव आणि नंबर असतो तो सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर मतदारसंघाचं नाव आणि विभाग दिलेला आहे या ठिकाणी जिल्ह्यानुसार. मतदान केंद्र कोणतं, कोणत्या मतदान केंद्रावर तुम्हाला मतदान करायचं आहे ते दिलेलं आहे. भाग क्रमांक, पार्टाचे नाव दिलेलं आहे, कोणत्या भागामधून तुम्हाला मतदान करायचंय. या ठिकाणी अनुक्रमांक सुद्धा दिलेला आहे, सिरियल नंबर, म्हणजे त्या मतदारांच्या लिस्टमध्ये तुमचा नंबर किती आहे हे सुद्धा दिलेलं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतर चेक करत बसायचं नाही, कोणाकडे लिस्ट असेल तर तुम्हाला याच्यावरून सुद्धा नंबर, तर भाग अनुक्रमांक म्हणजे तुमचा सिरियल नंबर असेल तो लिस्टमध्ये. आणि मतदानाची तारीख दिलेली आहे बघा या ठिकाणी वीस अकरा दोन हजार चोवीस. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.